नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व सरळ सेवा स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे असणारे 20 जनरल नॉलेजचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये मित्रांनो घेत आहोत. आणि हा जो व्हिडिओ आहे यामध्ये पहा पोलीस भरती, जिल्हा परिषद भरती आणि आरोग्य विभाग भरती तसेच तलाठी भरतीसाठी सुद्धा महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. आणि यातील जे काही प्रश्न आहेत हे जवळपास आपल्याला नेहमी नेहमी विचारले जाणारे प्रश्न आहेत. आपल्याला PDF जर डाउनलोड करायचे असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे. त्या ठिकाणी जाऊन आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला PDF दररोज मिळत राहतील. चला तर व्हिडिओला सुरू करूया. तर आजचा आपला प्रश्न पहिला आहे, औद्योगिक क्रांतीचा जन्म खालीलपैकी कोणत्या देशात झाला? मित्रांनो, प्रश्नाचं उत्तर जर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये कमेंट करून प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे, म्हणजे एक प्रकारे आपलं रिव्हिजन देखील होऊन जाईल. तर याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, ब्रिटिश देश. म्हणजेच पहा ब्रिटिशाकडे औद्योगिक क्रांतीचा जन्म झाला असं म्हणता येतं. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, महाराणा रणजित सिंगचा मृत्यू खालीलपैकी कोणत्या साली झाला? पहा मित्रांनो, महाराणा रणजित सिंग यांचा मृत्यू कोणत्या वर्षी झाला? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, 1839. पहा 1839 या वर्षी महाराणा रणजित सिंग यांचा मृत्यू झालेला आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे, महाड येथील चौदार तळ्याचा सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या वर्षी झाला आहे? पहा महाड येथील चौदार तळ्याचा सत्याग्रह, याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, 1927. पहा 1927 या वर्षी, तारीख आहे पहा याची 20 मार्च 1927 या दिवशी महाड या ठिकाणी चौदार तळ्याचा सत्याग्रह झालेला आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक चौथा आहे, मिनिकोय हा टापू खालीलपैकी कोणत्या समुद्रात आहे? पहा मिनिकोय हा जो टापू आहे हा कोणत्या समुद्रातील आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर अरबी समुद्रामध्ये हा जो टापू आहे हा आढळतो. टापूचं नाव आहे पहा मिनिकोय, हा जो टापू आहे अरबी समुद्रामध्ये येतो. पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 5 आहे, आसाम या राज्याचा प्रसिद्ध पक्षी खालीलपैकी कोणता आहे? पहा आसाम राज्याचा प्रसिद्ध पक्षी, याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, बुड डक हे जो पक्षी आहे हा आसाम या राज्याचा प्रसिद्ध पक्षी आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, संविधानामध्ये पहा संविधानामध्ये मान्य केलेल्या किती भाषा आहेत? मित्रांनो हा जो प्रश्न आहे हा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पहा संविधानामध्ये मान्य केलेल्या भाषा एकूण किती आहेत?
याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, एकूण 22 भाषा. लक्षात ठेवायचं, एकूण 22 भाषा ज्या आहेत ह्या संविधानामध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. पर्याय क्रमांक 4 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7वा आहे, लोकतंत्र या शब्दाचा जन्म खालीलपैकी कोणत्या भाषेतून झालेला आहे? पहा, लोकतंत्र हा जो शब्द आहे याचा जन्म कोणत्या भाषेतून झाला आहे आपल्याला सांगायचा आहे. आणि याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर ग्रीक या भाषेतील शब्द आहे. पहा, लोकतंत्र किंवा ग्रीक या भाषेतून या शब्दाचा जन्म झालेला आहे लोकतंत्राचा. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे. लक्षात ठेवायचं मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा सर्वात इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे. यावर आपल्याला नेहमी प्रश्न विचारले जातात. तर नाटो याचं संपूर्ण नाव काय आहे किंवाच नाटो याचा फुल फॉर्म आपल्याला विचारलेला आहे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, उत्तर अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन म्हणजेच पहा नाटो. तर लक्षात ठेवायचे नाटोचा फुल फॉर्म काय आहे. उत्तर म्हणजे पहा नॉर्थ, ए म्हणजे अटलांटिक, टी म्हणजे ट्रिटी आणि ओ म्हणजे ऑर्गनायझेशन, म्हणजेच नॉर्थ अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन, उत्तर अटलांटिक ट्रिटी ऑर्गनायझेशन. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे, नाटोचं संपूर्ण रूप. प्रश्न क्रमांक 9 आहे, जगात शुद्ध पाण्याचा साठा एकूण किती टक्के आहे? पहा, संपूर्ण जगामध्ये शुद्ध पाणी जे आहे त्याचा जो साठा आहे शुद्ध पाण्याचा तो किती टक्के आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, 2.5% म्हणजेच पहा 2.5% एवढं जे पाणी आहे पृथ्वीवरती म्हणजे किंवा आपल्या जगात शुद्ध पाण्याचा साठा असणारा आहे पहा 2.5% इतकं शुद्ध पाणी आहे जगामध्ये. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न 10वा आहे, भूदान आंदोलनाचे प्रणेते खालीलपैकी कोण आहेत? पहा, किंवा एक प्रकारे प्रश्न आपल्याला असा विचारला जातो, भूदान चळवळीचे जनक, भूदान चळवळ याचे जनक खालीलपैकी कोण आहेत? तर लक्षात ठेवायचे, भूदान आंदोलन किंवा भूदान चळवळ याचे प्रणेते किंवा याचे जनक जे आहेत ते आहेत पहा पर्याय क्रमांक 3 विनोबा भावे, आचार्य विनोबा भावे भूदान आंदोलनाचे प्रणेते होते. पर्याय 3 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 11 आहे, ग्रामीण भागात सगळ्यात खालच्या स्तरावर काय असते? पहा, ग्रामीण भागात सर्वात खालच्या स्तरावरील काय आहे? मित्रांनो, प्रश्न हा देखील इम्पॉर्टंट आहे. पहा, ग्राम प्रशासनावरील महत्त्वाचा प्रश्न आहे, ग्राम प्रशासनावर आधारित हा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर ग्रामपंचायत हा जो घटक आहे हा ग्रामीण भागात सर्वात खालच्या स्तरावरती असणारा एक घटक आहे ग्रामपंचायत. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 12 आहे, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी डॅश येथे तुरुंगात लिहिला आहे. यावरती मित्रांनो आपल्याला दोन वेळा असा प्रश्न उलटसुलट विचारण्यात आला होता. तर डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ कोणी लिहिला आहे? पहा, डिस्कवरी ऑफ इंडिया हा जो ग्रंथ आहे हा पंडित नेहरू यांनी लिहिलेला ग्रंथ आहे. या ठिकाणी प्रश्न आहे त्यांनी लिहिला असून कोणत्या तुरुंगात असताना लिहिला आहे? आणि याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 4, तर अहमदनगर या तुरुंगात असताना पंडित जवाहरलाल नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडिया म्हणजेच भारताचा शोध असा जो ग्रंथ आहे हा लिहिलेला आहे पंडित नेहरू यांनी. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 13 आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते आहे? पहा, या ठिकाणी आपल्याला विचारलं आहे की क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठं राज्य. कधी कधी आपल्याला याच ठिकाणी प्रश्न विचारला जातो लोकसंख्येच्या बाबतीमध्ये सर्वात मोठं राज्य. तर या ठिकाणी आपण दोनांचेही उत्तरं पाहणार आहोत. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतातील सर्वात मोठं राज्य आहे पहा राजस्थान, पर्याय क्रमांक 4. जर लोकसंख्या विचारलं तर उत्तर प्रदेश हे जे आहे हे लोकसंख्येच्या बाबतीमध्ये सर्वात मोठं राज्य आहे, म्हणजे या ठिकाणी सर्वात जास्त लोकसंख्या आहे. यानंतर उत्तर प्रदेशच्या नंतर पहा महाराष्ट्र दुसऱ्या क्रमांकाचं सर्वात जास्त लोकसंख्या असणारं राज्य आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने जर विचारलं तर राजस्थान हे पहिल्या क्रमांकाचं राज्य आहे, पर्याय क्रमांक 4. प्रश्न क्रमांक 14 आहे, भारतात प्रथम जूट भिलवी स्थापना कोणत्या वर्षी झाली आहे? पहा, जूट भिलवी याची जी स्थापना आहे भारतात ही कोणत्या वर्षी करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2 1855. पहा 1855 या वर्षी जूट भिलवीची स्थापना करण्यात आली आहे भारतामध्ये सर्वात आधी. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 15 आहे, कोलम हा आदिवासी समाज खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त आढळतो? पहा कोलम, कधी कधी याच ठिकाणी शब्द आपल्याला कोलाम देखील विचारला जातो. तर हा जो आदिवासी समाज आहे हा सर्वात जास्त कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर यवतमाळ या जिल्ह्यामध्ये कोलम ही जी आदिवासी जात आहे किंवा जमात आहे ही सर्वात मोठ्या प्रमाणात आढळते यवतमाळमध्ये. पर्याय 1 आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 16 आहे, किल केनालचे अर्धवट काम कोणी पूर्ण केले? प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे हा देखील. तर जो किल कॅनॉल आहे याचं अर्धवट काम जे राहिलेलं होतं ते खालीलपैकी कोणी पूर्ण केलं आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2 केसर विलियम याने किल कॅनॉल जे आहे याचं अर्धवट राहिलेलं काम जे आहे हे पूर्ण केलेलं आहे केसर विलियम यानं. पर्याय क्रमांक 2 आपलं योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला आहे? मित्रांनो प्रश्न महत्त्वाचा आहे पहा, दास कॅपिटल हा ग्रंथ कोणी लिहिलेला आहे?
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कार्ल मार्क्स यांनी लिहिलेला आहे. पहा दास कॅपिटल हा जो ग्रंथ आहे कोणी लिहिलेला आहे यावर प्रश्न आपल्याला नेहमी विचारला जातो, तर कार्ल मार्क्स यांनी लिहिलेला आहे दास कॅपिटल. पर्याय 4 आपलं उत्तर आहे. प्रश्न 18 आहे, प्रथम महायुद्धात मित्र राष्ट्र म्हणून गाजलेला गट कोणता आहे? पहा मित्रांनो, पहिलं वर्ल्ड वॉर जे झालं तर त्यामध्ये मित्र राष्ट्र म्हणून गाजलेला पहिला ग्रुप कोणता होता? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर इंग्लंड, फ्रान्स आणि रशिया हे आपलं उत्तर असणार आहे पर्याय 3. तर पहिल्या महायुद्धामध्ये जो मित्रगट होता तो होता पहा इंग्लंड, फ्रान्स आणि रशिया. पर्याय 3 आपलं उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, लंडनमध्ये प्रथम भूमिगत रेल्वेची सुरुवात केव्हा झाली आहे? पहा मित्रांनो, प्रश्न महत्त्वाचा आहे. तर लंडनमध्ये सर्वात प्रथम म्हणजेच कोणत्या वर्षी भूमिगत रेल्वेची सुरुवात झालेली आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर 1863. लक्षात ठेवायचे 1863 या वर्षी लंडनमध्ये प्रथम म्हणजे पहिली भूमिगत रेल्वे जी आहे ही सुरू झाली आहे 1863 मध्ये. पर्याय क्रमांक 1 आपलं योग्य उत्तर होईल 1863. प्रश्न क्रमांक 20 आहे, मानवी डोळ्यात प्रतिमा ज्या भागावर तयार होते त्याला काय म्हटले जाते? मित्रांनो प्रश्न इम्पॉर्टंट आहे पहा, मानवी डोळ्यामध्ये ज्या भागावरती प्रतिमा तयार होते त्या भागाला काय म्हणतात? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर त्याला रेटिना असं म्हटलं. लक्षात ठेवायचं, रेटिना कशाला म्हटलं जातं? तर मानवी डोळ्यामध्ये ज्या भागावर प्रतिमा म्हणजे इमेज तयार होते त्याला रेटिना असं म्हटलं जातं. पर्याय क्रमांक 3 आपलं योग्य उत्तर आहे. तर मित्रांनो हे होते पहा आपले 20 जनरल नॉलेजचे महत्त्वाचे प्रश्न. आपल्याला जर हे प्रश्न आवडत असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करत राहा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच मित्रांनो marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे किंवा टेलिग्रामवरती जाऊन marathi naukri जरी सर्च केलं तरी तुम्हाला चॅनल मिळून जाईल. त्या ठिकाणी आपण प्रत्येक व्हिडिओची PDF आणि करंट नोट्स या ठिकाणी आपण घेत असतो. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.